Vlog number 4.
हां,
Yogesh भाऊ आपले भाऊ आहेत, त्यांना keep supporting.
thank you thank you. काय तुडीलं. आता वाजले 10:45 आणि अजून आमच्या दुकानात आला नाही चहा. उद्या मामाला विचारूया आज चहा का पाठवा नाही लवकर. आज चहा का पाठवा नाही दुकानात? वाजले की 10:45. मामा अजून चहात कॉफी टाकाले. काय करायला सो, काय करायला सांगा की.
वेलदोडा आलतो, वेलदोडा एकदम क्वालिटी क्वालिटी.
एवढं
असं बाबा, असं असा संडास.
आता पण येत नाही, शर्ट येत नाही.
येऊच पाहिजे.
नाही, आता मी शर्ट येत नाही.
अरे अशा,
नाही नाही, मी घेऊ शकत नाही.
मग शिवाय काय द्यायला आता?
अरे अशा की अरे नुसता असं असं वाद करा की नुसता एक 2 सेकंडचा व्हिडिओ येणार त्यात.
शूटला तर घेतले पण अजून स्क्रिप्टिंग तयार नाही. हे लागले स्क्रिप्टिंग करायला.
सिंगल ब्रदर्सचा पहिला.
काल कोणतं मला व्हिडिओ करूया म्हणलेलं, हसते काय सांग.
बोल की, काय तर बोल की. चौथा ब्लॉग आहे तुमचा.
चौथा लॉग असू दे, व्हिडिओचं काय झालं?
व्हिडिओ बघा आज करायचं. तुला संध्याकाळी वेळ आहे का?
आहे की काल रात्री येतो म्हणलेला, घराकडे येतो म्हणलेला न्यायला.
हा, मग जाऊया आज. नाही नाही, आज जाऊया, आज जाऊया. काल जरा वेळ झाला, आज जाऊया.
कंपनीचा साऊंड बार डॉल्बी ॲटमॉस 5.1 मध्ये येणार.
परत शूटिंग चालू आहे आता.
डॉल्बी ॲटमॉस 5.1 मध्ये येणार.
ह्याचा व्हिडिओ, ह्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन करतो. तर आपले मॅनेजर आणि सगळे पण लागल्यात हातभार लावायला आणि स्क्रिप्टिंग पण तयार आहे. म्हणजे रील टाकणार आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवर. आपलं राजनपुरी वन म्हणून एक इंस्टाग्राम ऑफिशियल पेज आहे SS कम्युनिकेशनचं. मग त्यावर हे सगळे व्हिडिओ एडिट करून टाकणार आहे. नंतर तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असला तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा, त्यात मी लिंक पेस्ट केली आहे.
टाक रे टाक. Vlog number 4, support, respect.
तू काय घ्यायला आलीस इथं?
घड्याळ.
घड्याळ घ्यायला आलीस होय? आणि मोबाईल
मोबाईल मम्मी माय मामा.
मामा घेणार होय? मामा घेणार आहे.
मग
आणि तुला काय देणार?
मला घड्याळ.
चांगला आहे की.
काय माहित नाही.
कितवीला सांग ना?
शाळा आमच्या घरात आहे.
कितवीला आहे सांग.
थांब.
हा ठेवू. कितवीला सांग? पहिली, मग दुसरी.
पहिलीला नाही. मामा मी कुठं आहे?
कितवीला आहे हो? सिनियर KG. मोठा गट मन, मोठा गटला आहे मी.
काय
कितवीला आहेस बोल.
कुठला?
सिनियर KG रे.
Senior KG.
हा, कुठं आली आहे?
तर तुला माहित नाही व्हय?
तिथं.
कुठं आली आहे?
अरे, स्कूल नेम सांग.
स्कूल नेम, शाळा कुठं आहे? फुलेवाडी.
नाही, शिंगणापूर.
शिनापूर आहे. हां, शिनापूर कुठं?
शाळेला कसं जातोस? चालत जातोस काय?
येवाला आहे.
शिवा मला शिंगणापूर. शिंगणापूरच जायला जातो मी.
कसं जातो, चालत?
होय.
होय.
चालत.
इकडं बघ.
वय.
बोल.
बोलची.
चालत जाते ती. बोल की काय.
सायकल घेऊन जातेस?
मग काय बा?
काय काय मास्तर घरात येऊन शिकून जाते.
मी आज त्यांचा व्हिडिओ करून दिला. साहेबांना व्हिडिओ कसा वाटला सांगा जरा.
एक नंबर व्हिडिओ आणि विदिन 5 मिनिट्स व्हिडिओ करून दिला भावाला. Thank you so much.
A Yogesh.
Duty off करून चालले आता व्हिडिओ शूटला यू. आज सकाळी मारुतीला जाणार होतो आणि जमलं नाही कामाच्या निमित्तानं, तर आज संध्याकाळी ॲटोमॅटिक देवादर्शन झालेलं आहे आणि दादाने घडवून आणले सगळे.
आता देवादर्शन झालंय, इथनं पुढं आपला एक नवीन vlog पडणार आहे आता.
रात्रीचं वाजले बरोबर 10:51 आणि आता चालले आम्ही घरी. ह्या भावाचं मामाचं फटाकड्याचा व्हिडिओ करून आता चालले घरी.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. कोल्हापुरी Yogesh.
आता मी आलेलो आपल्या रंकाळ्या चौपाटीवर आणि आपल्याला एक भेटलाय दादा. दादा आता काय तर बोलणार आहे, ऐकून घ्या.
भाऊ आज भेटला आपल्याला, चांगलं व्लॉगिंग करतोय. भावाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.